श्री स्वामी समर्थ. नमस्कार, सातारा मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कारळ्याची चटणी करून दाखवणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. मी कढई गरम करून घेतलेली आहे. तर त्यात कारळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत फक्त. झटपट आपली अशी आहे ही रेसिपी. कारळे असे भाजून घ्यायचे व्यवस्थित, बरोबर खायला छान वाटतं. कधी कधी तुम्ही त्या चटणीत तेल घालून खा, तेल जर घातलं थोडंसं कच्चं तेल जरी आणि चपातीला लावून खाल्लं तरी छान लागते. तर हे आपण कारळे भाजून घ्या. गॅस एकदम स्लो ठेवून भाजून घ्यायचे छानपैकी व्यवस्थित. कारळे गरम करून घेतले की लसूण, आपली मिरची पावडर असे फक्त घालून आपल्याला म्हणजे अजून छान टेस्ट येते, त्याला चव छान लागते. भाकरीवर तर खूप छान लागते. मी एक कळण्याची भाकरी म्हणजे मिक्स असं ज्वारी, तांदूळ, नाचणी, मेथ्या असे सगळे मिक्स करून अशी व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ पहा. भाकरीसाठी खास मी एकत्र मिश्रण करून दळून आणलेलं आहे, त्याची मी भाकरी करते. त्याला आम्ही कळण्याची भाकरी म्हणतो. उडीद पण घालायचे जराशे त्यात. आता आपल्याला हे मिक्सरला लावायचे, थंड करायचे अगोदर आणि मग नंतर मिक्सरला लावायचे. तिळाची चटणी, कारळ्याची चटणी, अलशीची चटणी, त्या रेसिपी झालेल्या आहेत आपल्या टाकून व्हिडिओ. तुम्ही पाहत राहा आमचे satara mejwani, त्यात खूप चटण्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, मी व्हिडिओ केलेले आहेत. मी हे थंड करून घेते. कारळे आता आपले थंड थंड झालेले आहेत. आपण आता ते मिक्सरला लावायचे. लसूण भरपूर घालायचा, म्हणजे ह्याला चटणीला खूप टेस्ट छान येते. अजून मी 10-12 पाकळ्या घातल्या आहेत लसणाच्या, अजूनसुद्धा घातले तर खूप छान टेस्ट लागते ह्याची, कारण कारळाला मुळातच अशी अशी चव नसते त्याची, म्हणून आपण लसूण भरपूर घालायचा. मिरची पावडर तुम्ही तुमच्या स्वादाप्रमाणे घालू शकता. मी अर्धा चमचा, मोठा आपला चमचा आहे तेवढा अर्धा चमचा घालणार आहे. आणि मीठ चवीनुसार. कारळ्याची चटणी आपली मिक्सरला वाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता खूप छान दिसते, वास पण खूप छान सुटलेला आहे. आणि भाजणं महत्त्वाचं आहे. गॅस बारीक करून व्यवस्थित भाजून घ्यायचे कारळे. आणि ही चटणी तुम्हाला एकदम फायदेशीर आहे, पचनासाठी चांगली आहे. ज्यांना गॅस नेहमी वारंवार होतो किंवा पचन होत नाही त्यासाठी तुम्ही जेवणाबरोबर ताटात वाढून घ्यायची म्हणजे रोज, आणि ती चपातीबरोबर खायची, मस्त लागते एकदम. आता एवढी भरपूर करून ठेवली, बरेच दिवस जाते आम्हाला ही. आणि थकवा आपल्याला जाणवत असेल एखाद्या वेळेस तर तो थकवा जाण्यासाठी सुद्धा हीच कारळ्याची चटणी खूप छान आहे.
सगळ्या प्रकारचे तुम्हाला मी बोलले ना, चटणी आमच्याकडे खूप असतात. ही चटणी खूप वास पण खूप छान सुटला आहे असा एकदम गॅस मंद याच्यावर भाजल्यामुळं ना. ही चटणी तुम्ही मस्त रोज एक करून ठेवा आणि रोज जेवणाबरोबर रोज ताटावर असे वाढायची छान. खात ही अशा चटणी आपण काय करायचं, जेवताना आपण त्यांना पण जरा खाऊ घालायचं. अशी चटणी आपली रेडी आहे. आवडली असेल तर तुम्ही करून ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली.